पहिल्या नंबरला बाईक आहे, तिसऱ्या नंबरला गाडी आहे, बैलगाडी.
पुन्हा एकदा बाईक मॅन ठरले विनोद पाटील. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत बघा. नक्कीच खूप खूप अभिनंदन, खूप खूप.
नमस्कार, आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज चाललो आहे पुन्हा एकदा शर्यती बघण्यासाठी किहीमला, म्हणजेच कामत बंदर. आधी पण गेलो होतो, आता पुन्हा एकदा चाललो आहे. तर आधीचा व्लॉग बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ती जाऊन चेकआउट करा. चला तर माझ्यासोबत. आता आम्ही निघतोय बघा इकडून सर्वजण.
नाश्त्याला पाचशे देतोय, सहयोगकडे देतो नाश्त्याला पाचशे रुपये.
ओके चला, आता नाश्त्याला पाचशे दिलेले आहेत प्रतिष्ठे किहीमला. चला निघतो आता. आता आलो आम्ही कामत बंदर. अजून पाणी जाम आहे.
आता तीन वाजले जवळजवळ तरी पाणी जाम आहे. आता बघू किती वाजता सुरुवात होते. अजून गाड्या पण नाही आल्या जास्ती बंदरात, सर्व बाहेर आहेत. पहिल्या नंबरला बाईक आहे, तिसऱ्या नंबरला गाडी आहे, बैलगाडी. फ्रीज आहे, फ्रीज कशाला आहे तेवढं? फ्रीज काय?
सायकली पण आहे.
फ्रीज सेमी क्वार्टरला असेल, अजून कशात काय नाही, टाइम जाईल. बंट्या शिट्टी वाजून दाखवते, वाजव चल बघ, दाखव
हा वाचली नाही पाहिजे येडे तर सध्या बघ.
दाखव, वाजून तर दाखव.
वाचली नाही काय मजा नाही.
हा हा पॉवरफुल, जमला जमला, थोडा थोडा केला जमला. दाखव कशाने वाजवलीस त्या दाखव आधी.
किंवा शंकू आहे, शंकू.
शंकू नाही रे, याला काय बोलतात, <laughs> खेळताना ती कवडी.
कवडी कवडी.
चल आता गाड्या बघायला. पाणी नाही गेला तर काय टाइमपास जमते थोडे थोडे. हा पॉवरफुल. हा
हा नवीन वर्षातील अत्यंत पवित्र दिवस आहे. आजच्या दिवशी आपल्या सर्वांचे लाडके असणारे नेतृत्वाचा आज वाढदिवस आहे.
आत्ताशी गाड्या येत आहेत बंदरात. कोणा फायनलची गाडी आहे.
मांडव्याची गाडी आहे. जोडच आहे रे. फुलवाला फुलवाला नाही तर काय, फुलवाला बघ.
त्याचबरोबर एक माझ्याकडे सूचना आलेली आहे मित्रांनो, जेव्हा गाड्या आपण समोरच्या लाईनवर आणतो त्यावेळेला गाड्या मात्र सावकाश आणायच्या आहेत. अगदी लाईनवर उभी केल्यानंतरच गाडी.
दुसरी विधानसभेचे आमदार आहेत विधानसभेचे, थोड्याच वेळात त्या लोकांचं या ठिकाणी आगमन होणार आहे.
घोडे आलेले आहेत आता लाईनीवर. हे बघा
प्रेक्षकांनी सर्वांनी सहकार्य करायचं आहे. आणि मगाशी जसं आपटे दादांनी सांगितलं आहे की बाबा पंचांचा जो नियम आहे तो अंतिम राहणार आहे आणि जे लॉट पाडलेले आहेत ते लॉट या स्टेजच्या पाठीमागे चिपकवण्यात आलेले आहेत. प्रत्येकाला लॉट बघायचे असेल तर आपल्या स्टेजच्या पाठीमागे जाऊन आपली गाडी कुठल्या गटात आहे ती बघायला मिळेल डाव्या बाजूला.
वारडे
आणि जे लॉट पाडण्यात आलेले आहेत त्याच्यात काही बदल होणार नाही आता, हे सर्व गाडीवाल्यांनी याची नोंद घ्यायची आहे.
आज गेल्या शर्यतीत पहिला आलेला घोडा.
धन्यवाद शैलेशजी. आपण पाहतोय आज चा दिवस आहे सकाळ आपल्या बरोबर हजर आहेत सध्याचे विद्यमान अध्यक्ष अर्थात अलिबाग मुरुड रोहा माणगाव श्रीवर्धन महाड तालुका चे विद्यमान अध्यक्ष आदरणीय अजय भाऊ म्हात्रे, त्यांच्याबरोबर या ठिकाणी आहेत माजी अध्यक्ष परशुरामजी पाटील सर.
तो बघ
त्याचबरोबर एक फार बोलकं व्यक्तिमत्व आणि मला वाटतं की भारतीय जनता पार्टीचे एक जबरदस्त कार्यकर्ते दक्षिण.
जवळ जवळ साडेचार वाजले, तीन वाजता आलेलो. आत्ता घोडा गाडी सुटते.
घोडा गाड्या आलेल्या आहेत. हॉर्नचा तर आवाज येतोय गाडीचा, बघूया. आलं बोललो ना तोच येईल घोडा, कंपल्सरी नंबराचा या. हो, फुल अंतरात पहिला गट सुटलाय बैलगाड्यांचा. आता दुसरा गट लागला इकडं, दुसरा गट सुटतोय आता. तिसऱ्या गटाच्या गाड्या लागल्या आहेत, दुसरा गट गेलाय. हे बघा शर्यती बघायला आलेली हौशी मित्रमंडळ. दुसऱ्या गटाच्या गाड्या आलेल्या आहेत.
प्री क्वार्टर आता सुटेल, प्री क्वार्टर. पहिला विराज शिंदे पहिला. गाडी आली बघ. पाठी आली. फायनलच्या गाड्या लागल्या तिकडे. सेमी फायनलचा गट सुटलेला आहे.
फायनलचा गट लागलेला आहे. चौदा गाड्या आहेत आज. एकदम तुफान फायनल होणार आहे आज. गाडी आहे फायनलला पहिल्या नंबरला, दुसऱ्या नंबरला चैन आहे सोन्याची, आणि तिसऱ्या नंबरला गाडी आहे सगळी. चौदा गाड्या आहेत, बघूया कोणाचा नंबर लागतोय. फायनलच्या गाड्या आहेत तिकडं. वालेकर नानांचे, मंजुळ पाटील आणि सुबोध कवळे. फायनलच्या गाड्या सर्व लागलेल्या आहेत, चौदा गाड्या. आता फायनलचा गट सुटलेला आहे बघा. फायनल बघायला जल्लोष बघा.
फायनल सम्राट मंजुळ विनोद पाटील सलग दुसऱ्यांदा बाईकचे मानकरी ठरलेले. आशिष,
आशिषची मुलाखत घे.
आता शर्यती संपलेल्या आणि आम्ही आता चाललोय गाड्या बघत बघत.
आम्हाला तुमचा वेळ दिला, धन्यवाद, thank you. आमच्याशी तुम्ही चर्चा केली, धन्यवाद. आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
प्री क्वार्टरला पहिले बसले, सगळी पब्लिक चालले घरी. बक्षीस घेऊन चाललेले आहेत आता.
सुधाकर दामोदर वाकरे सासवणे, कृपया प्रेक्षकांना विनंती करतोय की आपण टाळ्या वाजवायच्या आहेत.
आणि फायनलची गाडी फायनलला पहिली बसलेली मंजुळची गाडी
आणि ह्या गट क्रमांक चार मधून
आता बक्षीस घ्यायला चाललेत.
पुढील गट अर्थात बैलगाडी गट क्रमांक पाच आणि ह्या गट क्रमांक पाच बक्षीस वाटप करता मी विनंती करतोय. बाबूशेठ नाव सांगा.
आता आपल्या सोबत आहेत फायनलचे ला मानकरी ठरलेले त्यांचे ड्रायव्हर.
यायचं आहे आणि पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक घेऊन जायचं आहे.
गाडी कशी सुटली म्हणजे?
गाडी एकदम व्यवस्थित पाठी होती. नंतर मधल्या टप्प्यात जाऊन त्यांना ओव्हरटेक केले आणि गाडी आपली आम्हाला पहिलीच टर्न दिली आणि पहिलीच आले.
हा, कसा होता मोसम, कसा होता बैलांचा?
मोसम भारी होता बैलांना, कडक कडक मध्ये एकदम.
एक नंबर. चला अभिनंदन तुमचा.
त्यानंतर मात्र क्वार्टर फायनल कडे वळतोय. क्वार्टर फायनल साठी आमचे सन्माननीय अतिथी या ठिकाणी असणार आहेत.
आता मंजूळ गाडीचे मालक मंजूळ विनोद पाटील, तुला कसं वाटतंय गाडी पहिली बसले?
प्री क्वार्टर मध्ये या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा वीस कडून विराज विजय शिंदे यायला होत आहे.
आज मला खूप आनंद होतोय. पर- सर्वप्रथम मी बबल्या आणि पिंट्याचे खूप खूप आ- आभार मानतो, कारण आज त्यांच्यामुळे हे सर्व दिवस बघायला भेटतात.
विराज विजय शिंदे, आपलं मनपूर्वक अभिनंदन, आपलं मनपूर्वक कौतुक.
आज दुसऱ्यांदा तुम्हाला गाडी भेटले, काय वाटतंय त्याबद्दल?
तसं तर मला खूप आनंद होतोय. दुसरी बाईक भेटली, सेकंड दुसरी दुसरी बाईक मॅन बघा होण्याचा चान्स आम्हाला या दोघांमुळे भेट- हो.
हो, आणि तुम्हालाच भेटला अलिबाग मध्ये बाईक, तर अभिनंदन बबल्या पिंट्या. चल अभिनंदन तुला.
विनीत वसंत वर्सोली, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो.
तुमची गाडी किती वेळ गाठात होती? अभिनंदन तुम्हाला.
क्वार्टर फायनलचा तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरतोय अर्थातच विनीत वसंत कार्लेकर वर्सोली.
वॉशिंग मशीन
प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक त्यांना सुद्धा आपण
आपला गाडीचा मालक, नाव काय गाडीचा दादा? हा, किती बसली गाडी, कुठल्या गटात?
रसिक प्रेक्षकांना मी सांगू इच्छितोय, पिंटूशेठ नार्वेकर यांची जी गाडी यांनी सलग सेमीफायनलचे तीन प्रथम क्रमांक मारलेले आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो.
अभिनंदन तुम्हाला. क्वार्टर फायनलला दुसरी बसले.
एक जबरदस्त नियोजन या ठिकाणी आपण पाहतोय सन्माननीय पिंटूशेठ नार्वेकर यांच्या आणि मित्रांनो तीन सेमीफायनल मारण्या
वॉशिंग मशीन भेटले ना का टीव्ही? टीव्ही भेटले क्वार्टर फायनल. फायनलला दुसरी बसलेले चैन, सोन्याच्या चैनीचे मानकरी ठरलेले कमाने बंधू. बैलांचे मालक आहेत आपल्यासोबत. काका, तुम्हाला कसं वाटतंय फायनलला दुसरी बसले गाडी,
आनंद आनंद आहे.
कसं वाटलं म्हणजे?
खूप बरा नियोजन तर खूप छान होतं. अगदी थोडक्यासाठी आमचा एक नंबरचा पारितोषिक हुकलेला आहे, पण तरी पण आम्ही आन- आनंदी आहोत.
हो हो, तुम्हाला सर्वांना हो हो तुम्हाला सर्वांना अभिनंदन खूप खूप.
Thank you, thank you sir.
तिसऱ्या नंबरला भेटले सकडे.
सोन्याची चैन, सोन्याची चैन पहिल्यांदाच मला वाटतं की सोन्याचं आगमन झालंय.
संतोष संतोष सर, संतोष सर, ही एक तोळ्याची सोन्याची चेन.
एक तोळ्याची सोन्याची चैन सर, सोनं किती महाग झालंय आणि एवढं मोठं बक्षीस, वा वा, कौतुक आहे आयोजकांचं. पंचावन्न हजार रुपयाची रोख, पासष्ट हजार अशी रक्कम आहे या चैनसाठी.
सर, संतोष सर, जरा तोळ्याच्या हिशोबाने बोला, सोन्याचा भाव बघा जरा.
सोन्याचा हिशोब खूप जण रामभाऊ पाटील, जोरदार टाळ्या.
हा.
विनोद भाऊ खर्च आहे. हसूर येऊन येतात फायनल सम्राट, जोरदार टाळ्या. विनोद भाऊ धन्यवाद.
Nikhil sir थांबा. Thank you D J, thank you very much. या ठिकाणी रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे विद्यमान रायगड जिल्हाध्यक्ष आदरणीय यांनी दोन हजार रुपये आणले आहेत बक्षिसाच्या वर्षामध्ये रायगड.
हॅलो संतोष सर, एक मिनिट घेतोय. आपण जर या फायनल सम्राटांचा विचार केला तर सरत वर्ष म्हणजे दोन हजार बावीस मध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला होता बाईक मॅन विनोद पाटील. आणि नवीन वर्षाची सुरुवात जर आपण पाहायला गेलो तर पुन्हा एकदा बाईक मॅन ठरले विनोद पाटील. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत बघा.
नक्कीच खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक फायनल सम्राटांचं.
आणि आणि संतोष सर.
गाडी भेटलेली आहे पहिल्या नंबरचे.
कार्यक्रमाला आपल्या शब्दांनी त्याचा चमक आणणाऱ्या आमचे मित्र आणि सुपरिचित समालोचक निलेश यांना सुद्धा.
आता शर्यती संपल्यात, बक्षीस वितरण झालं आणि आता आम्ही चाललोय घरी.
संतोष वाघमारे, पण तत्पूर्वी संतोष पाटील कॅमेरामॅन यांचं सुद्धा
हे बघा,
हॅलो,
बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आजुशेठ म्हात्रे.
हे बघा पुष्पगुच्छ घेऊन आलाय, आम्हाला नंबर भेटलाय.
गुरव सर, संतोष पाटील यांच्याविषयी सांगायचं झालं तर नुसते कॅमेरामॅन नाही, उत्तम सिंगर सुद्धा ते आहेत आणि त्यांचा या ठिकाणी सन्मान बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष आदरणीय अजूभाऊ म्हात्रे यांच्या शुभ हस्ते होत आहे.
चला आता शर्यती संपल्यात आणि आता घरी चाललोय. चला,
धन्यवाद. त्याचबरोबर सन्माननीय संतोष वाघमारे ज्यांचा आवाज मित्रांनो आपण ऐकलात आज, ज्यांचं समालोचन ऐकलं.
आणि इकडं गाड्या पण चालल्यात सर्व. गाड्या दाखवतो त्या चालल्या त्या घरी. चला तर फायनली घरी आलोय. आता वाजले साडेसात, आत्ता चालू आहे. तर चला आजचा व्लॉग इथे सेंड करतो. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.